जे जे आर व्हीच्या माध्यमातून सोलापुरात समर्थ प्रसाद या नावानं नवीन आर टी ओ शेजारी प्रकल्प सुरू असल्याची माहिती विवेक दीक्षित यांनी दिली.
जे जे आर व्हीच्या माध्यमातून सोलापुरात समर्थ प्रसाद या नावानं नवीन आर टी ओ शेजारी प्रकल्प सुरू आहे. यात two B H K, three B H K आणि कमर्शियल शॉप्स असणार आहेत. जे जे आर व्हीचे प्रमुख विवेक दीक्षित यांनी सांगितलं की इथे जे शॉप्स निर्माण करणार आहोत त्याच्यासमोर चौदा फूट इतकी एरिया रिकामी ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून दुकानदाराला त्याचा उपयोग करून घेता येईल. तसंच प्रत्येक शॉप्समध्ये बाथरूमची आणि पाण्याची सोय करून दिलेली आहे, जे की कोणत्याच प्रकल्पात नसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे जे ग्राहक फ्लॅट इथं बुकिंग करणार आहेत त्यांना आपल्या फ्लॅटमध्ये कोणतं मटेरियल वापरण्यात येणार आहे त्याचे वॉकथ्रू तयार करण्यात आलेत. जे मटेरियल दाखवलं जाईल तेच शंभर टक्के वापरलं जाईल, ही आमची खासियत असल्याचं दीक्षित यांनी सांगितलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रकल्पामध्ये नऊ बाय सहा फूट इतके मोठे लिफ्ट त्यांना देण्यात आलेले आहेत. ज्येष्ठ नागरिक जर आजारी असतील तर त्यांना स्ट्रेचरवर घेऊन जायची वेळ आली तर सहज खालीपर्यंत नेता यावं यासाठी ही सुविधा निर्माण करून देण्यात आली आहे. शिवाय प्रकल्पात एखादा मोठा कार्यक्रम पार पडणार असेल तर सहजपणे टेरेसवर सर्व पाहुणे लवकरात लवकर पोचावेत हा त्यामागचा उद्देश आहे. लिफ्टमधून एकावेळी अठरा जण जाऊ शकतात अशी माहिती त्यांनी दिली. आणखीन बरीच वैशिष्ट्य या समर्थ प्रसाद प्रकल्पात उपलब्ध आहेत. पोंडिंग पार्किंग दिलेलं आहे आणि तिसऱ्या मजल्यावर अम्युनिटीज दिलेल्या आहेत, जे की फ्लॅटधारकांना खूप महत्त्वाचे आहेत. अशाच काही वैशिष्ट्यांसाठी सोलापूर, लातूर, उस्मानाबाद येथील ग्राहकांनी प्रकल्पास भेट द्यावी असं आवाहन दीक्षित परिवाराकडून करण्यात आलं.